कविता म्हटली नाही त्याच्यामुळे ती माझ्या जबाबदारी असं मी समजतो आणि मगाशी आपण सगळी चर्चा ऐकली त्यावेळी मराठीचा प्रश्न फारच भीषण असं वाटायला लागलं आणि त्या त्यामुळे या मराठीतच आपण लिहितो की काय ती लिहू नये की काय असं वाटावं इतका सगळा वाद चालला होता उदाहरणार्थ लख नावाची गोष्ट काळत असतो असं ते म्हणत होते तर आम्ही बाबा कवी असल्यामुळे आम्हाला काळोख सुद्धा लख वाटतो तेव्हा हे पण समजून घेतलं पाहिजे माध्यमातल्या लोकांनी समोर माझे मित्र बसलेले आहेत आणि आपल्या गावाकडच्या आठवणींची एक कविता आहे ती मला वाटतं सगळ्यांना कळेल काय मला म्हणाय म्हणायचं आहे ते जुने दिवस आठवल्यावर आम्ही एकच गोष्ट म्हणतो अब इत्र भी मलो तो मोहब्बत की बू नहीं आती अब इत्र भी मलो तो मोहब्बत की बू नहीं आती वो दिन हवा हुए जब पसीना गुलाब था कविता है के दिवस कुठे जे मां फूले बोला ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची दोराती गेली तरी सावली भेटायची ते दिवस आता कुठे नवीन शेर आहे ते सगळे ज्यावेळी नवीन आणलेत <laughs> पुढचा शेर असं आहे गाव कसं होतं आपलं मेघ गावातून जाती होलण धुके मेघ न जाती होनी अल्ल धुके गाठण्या शाळा सकाळी गाठण्या शाळा सकाळी ती उने धावायची गाठण्या शाळा सकाळी ती उने धावायची ते दिवस आता कुठे पाकळ्यांच्या काळजाची माणसे होती जिती पाकळ्यांच्या काळजाची माणसे होती जिती पाय त्यांचे स्पर्शण्या ती अंगणे सरकायची पाय त्यांचे स्पर्शण्या ती अंगणे सरकारची ते दिवस आता कुठे झाड पाना घराचा एवडा होता लढा झाड पाना घरांचा एवढा होता लढा गावच्या लेकी सुनांची गावच्या लेकी सुनांची पालवी बोलायची गावच्या लेकी सुनांची पावले बोलायची एक आता एक फार आवडत शिराय की मोडक्या छपरा तुनी घुसती उन्हाची छपरा तुनी घुसती उन्हाची पाखरे माणसांसाठी घरे माणसांसाठी घरे अंधार सारा प्यायची माणसांसाठी घरे अंधार सारा प्यायची ते दिवस आता कुठे घट्ट जपती पण झाड भिंती आधीच्या जुनं गा घट्ट जपती पण झाड भिंती आधीच्या पण जरा आवाज देता पण जरा आवाज देता कुंपणे वितळायची पण जरा आवाज देता कुंपणे वितळायची ते दिवस आता कुठे थांबलो नाही कधी वळलो हिला बघण्यात तिला हे जरा तो प्रेमाच आहे थोडस थांबलो नाही कधी वळलो हिला बघण्यात तिला पण तिची वेणी खोळी पण तिची वेणी खोळी हृदयास या टुचायची पण तिची खोळी हृदयास या टुचायची ते दिवस आता कुठे जुना एक शेराय पण आवडता शिर आहे घराचा शाळेचा शिर आहे किती मोठी शाळा पूर्वी आपली गावाकडची होती की वरनिळी कवले नभाची डोंगराची भिंतती वरनिळी कवले नभाची डोंगराची भिंतती ते नदी काठी भटकणे ते नदी काठी भटकणे हिच शाळा बाईची ते नदी काठी भटकणे हिच शाळा बाईची ते दिवस आता कुठे एक आजीच्या आठवणीचा शिर आहे की सुरकतलेले हात बघितले की जीर्ण सगळी पत्र असतात कागद ती कागद बघितली की तिचा हात थरथरता हात आठवतो आणि मग मी असं म्हणतो की या मी चाळतो मजलासे जीर्णया मी चाळतो मजलासे ती जशी हलक्या हाताने ती जशी हलक्या हाताने भाकरी परतायची ती जशी हलक्या हाताने भाकरी परतायची ते दिवस आता कुठे आणि किती इनोसंट गावपूर्वी होत किती साधे गाव होतं त्या साध्या गावाचं आकर्षण अजून आपल्याला आहे गाव बदलतं पण माणसं अजून तशीच साधी आहेत आणि गावाकडचं गवत बघितलं का आपल्याला गावची आठवण येते गवतासारखं साध गाव पण म्हणून गावाचं वर्णन करताना मी असं म्हणतो की गवत ही भोळे असे की साप खेळू द्यायचे इतकं साध गाव की सगळ्यांना ते हो म्हणत सापाला सुद्धा हो म्हणत गवत ही भोळे असे की साप खेळू द्यायचे मग सापाचं काय होत गाव सोडताना सोडताना गाव त्यांची गाव त्यांची कात हिरवी गाव त्यांची कात हिरवी व्हायची ते दिवस आता कुठे आणि एक फार आवडता शिर परत की सोडताना गाव वाटे राहिले काही घरी सोडताना गाव वाटे राहिले काही घरी तेच सांगा या जणू तेच सांगा या जणू दारात सांगाया जणू दारात मांझर्यायची ते दिवस आता कुठे आणि शेवटचा क्षेर आपला सगळ्या मराठी लोकांचा शेर गरिबीचा शेर सगळं जगणं आमच्या पिढीने तरी खूप गरिबी काढलं सेकंड हँड पुस्तकं मोठ्या भावाचे कपडे असं करत शिक्षण घेतलं पण त्या गरिबीमध्ये जी श्रीमंती होती ती श्रीमंती काही आता आपल्याला दिसत नाही खूप छान आता शाळा झाल्या खूप छान इंग्रजी शाळेत मुलं जातात छान कपडे घालून तेव्हा वाटतं की हे आपल्या नशिबात नव्हतं पण ते जे नशिबात होतं ते अलीकडच्या मुलांच्या नशिबात नाही ते कुठलं आहे वैभव कुठलं आहे ते की फाटके होते किसे नोटही नवती खरी फाटके होते खिसे नोटही नवती खरी पण उगवत्या चांदण्यावर पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची दुरती गेली तरी सावरी भेटायची ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची